आणि एक दिग्गज व्यक्तिमत्व आज इथे आलेलं आहे आणि त्या व्यक्तिमत्वाचा परिचय करून देताना मला जास्त आनंद वाटतो. मुकुंद देव खास आपल्यासाठी इथे आलेले आहेत. तालमणी पंडित मुकुंद देव यांचे गुरु, अर्थातच त्यांच्या गुरुवर्यांच्यासाठी खास त्यांच्याकडनं पंडित ब्रिजराज मिश्रा, त्याबरोबरच पंडित मृदंगराज हे त्यांचे गुरु आहेत. सांगीतिक वारसा त्यांना घरातूनच प्राप्त आहे. कथ्थक नृत्यांगना डॉक्टर मंजिरी देव यांचे ते सुपुत्र आहेत. त्याबरोबरच माननीय श्रीराम देव आणि मंजिरी देव यांचे सुपुत्र माननीय पंडित मुकुंदराज देव. संगीत विशारद, संगीत अलंकार पूर्ण त्यांनी केलेला आहे. तालमणी पदवी प्राप्त आहे. आकाशवाणीचे ते अश्रेणी प्राप्त कलाकार आहेत. मुकुंदराज इन्स्टिट्यूट ऑफ म्युझिकच्या माध्यमाने त्यांनी अनेक शिष्य घडवलेले आहेत. तर सुसंवाद तबल्याशी हे त्यांचं पुस्तक प्रकाशित आहे. अनेक दिग्गजांचे बरोबर त्यांनी सादरीकरण केलेलं आहे आणि महामहिम राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्यासमोर त्यांनी राष्ट्रपती भवनामध्ये सादरीकरण करण्याची संधी त्यांना उपलब्ध झाली होती. अनेक शास्त्रीय महोत्सवामध्ये सवाई गंधर्व, गुणीदास, हरिवल्लभ, गोपीकृष्ण, त्यासोबतच अनेक सांगीतिक महोत्सवामध्ये त्यांनी नामवंत गायकांसोबत सादरीकरण केलेलं आहे. जपान, फ्रान्स, ऑस्ट्रेलिया अशा अनेक परदेशातही संगीताचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम ते करतात. त्यासोबतच कथ्थक नृत्य बॅलेसाठी संगीत दिग्दर्शन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. अशा या दिग्गज व्यक्तिमत्वाला आपण आत्ता त्यांच्या सादरीकरणामधून अनुभवणार आहोत. त्यांच्यासाठी खास लेहराच्या साथीसाठी आहेत श्री देवेंद्र देशपांडे आणि मी मंचावर निमंत्रित करते माननीय पंडित मुकुंदराज देव यांना. त्यांना सन्मानित करण्यासाठी मी माननीय नितीनदादा महाबळेश्वरकर यांनाही निमंत्रित करेन. सानियाताईंना विनंती की कृपया त्यांनी माननीय देव साहेबांना सन्मानित करावं. देवसाहेब मुद्दामूनच म्हटलं, कारण आत्ता तुमचा मंचावर आल्यावर मी लुक पाहिला. शास्त्रीय संगीतातलं व्यक्तिमत्व खास त्या लुकमध्ये आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. त्यांना आज लहरावर साथ करतायत, खास आज आपल्यासाठी आलेले आहेत ते श्री देवेंद्र देशपांडे. श्री चैतन्य कुंटे यांचे ते शिष्य आहेत.
कंडेन्सर आहे.
आणि पंडित मुकुंद राजदेव स्वतंत्र तबलावादन करणार आहेत. आणि आज विशेष औचित्य यासाठी आहे की आपल्या भारताचं नाव आंतरराष्ट्रीय ख्यातीमध्ये अर्थातच सुवर्ण अक्षराने लिहिणारं व्यक्तिमत्व म्हणजे उस्ताद जाकीर हुसेन यांना श्रद्धांजली म्हणून हे सादरीकरण ते करतात. एकदा डो जोरदार टाळ्यांचा कडकडाट. आणि यानंतरची सूत्र माननीय पंडित मुकुंदराज देव यांच्याकडे.
हॅलो हॅलो हॅलो, थोडा वाढवा. नमस्कार. Prerana music organisation आणि प्रख्यात गायिका सानियाजी पाटणकर यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला इथे माझं स्वतंत्र तबलावादन सादर करण्याकरता आमंत्रित केलेलं आहे. आणि मनापासून आपणा सर्वांचे आभार की पाऊस आणि पुण्यामध्ये आणखीन प्रचंड कार्यक्रम असताना तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात, त्याच्यामुळे तुमचं पण मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. मला त्यांनी खूपच वेळ दिलेला आहे, त्याच्यामुळे दिलेल्या वेळेमध्ये जास्तीत जास्त सादर करण्याचा कार्य प्रयत्न करतो, कारण तीन कार्यक्रम आहेत, एक कार्यक्रम झाला, खरं म्हणजे चार कार्यक्रम मध्ये एक सत्काराचाही झाला आणि पुढे पुन्हा सानियाजींचं गाणंही आहे, त्याच्यामुळे थोडक्या वेळामध्ये ताल तीन तालच्या विविध छटा आपल्यासमोर सादर करतो. आज माझ्याबरोबर हार्मोनियमची संगत पुण्याचेच देवेंद्र देश देशपांडे करतायत, जे चैतन्य कुंटे यांचे शिष्य आहेत आणि पंडित अरविंद थत्ते यांच्या परंपरेतले आहेत. अरविंद माझा खूप जुना मित्र, पण हार्मोनियममध्ये एक स्वतःचा विचार त्यांनी केलेला आहे आणि खूप चांगले शिष्य घडवलेले आहेत आणि त्या परंपरेतले देवेंद्र आहेत. त्याच्यामुळे मला खूप आनंद आहे की ते आज माझ्याबरोबर संगत करतायत. संगत करतायत म्हणण्यापेक्षा जेव्हा स्टेजवर जितकी माणसं बसलेली असतात ती सगळी एकमेकांच्या हातात हात घालून एकमेकांना प्रोत्साहित करत पुढे जात असतात. त्याच्यामुळे आम्ही दोघं जण मिळून आपल्यासमोर हा कार्यक्रम सादर करणार आहोत. ताल तीन ताल राग चारुकेशीमध्ये नगमा ते बांधणार आहेत. सो आपण राग चारुकेशीचा आणि ताल तीन तालचा आनंद घेऊया. जे काही आपल्याला चांगलं वाटेल माझ्या तबला वादनामध्ये ते सगळं माझे गुरु, माझे आईवडील आणि ज्या बुजुर्ग कलाकारांबरोबर संगत करण्याचं भाग्य मला लाभलं त्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. जर काही चूक झाली तर ती माझी आहे, तेवढी आपण सांभाळून घ्या. ताल तीन ताल.
येतो ना?